अध्यक्ष महोदय, सन दोन हजार सोळाचे विधानसभा विधेयक क्रमांक अकरा Mumbai महानगरपालिका सुधारणा विधेयक विचारात घेण्यात यावे हे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतोय. अध्यक्ष महोदय, सध्या Mumbai मध्ये Mumbai महानगर साठीचा जो आराखडा, विकास आराखडा बनतो आहे त्याबाबत भरपूर चर्चा आहे. आपण स्वतःही त्या सगळ्या संबंधात जाणकार आहात. अध्यक्ष महोदय, विकास आराखड्यांची विकास आराखडे जेव्हा बनतात तेव्हा मोठे गाजावाजा करत हे विकास आराखडे बनत असतात. म्हणजे या संदर्भामध्ये जरवा जर का सर्वात जास्ती चर्चा त्या काळामध्ये कुठल्या गोष्टीची होत असेल तर ती विकास आराखड्यांची होत असते. वर्तमानपत्र त्याची दखल घेतात, वेगवेगळे सामाजिक संस्था त्याची दखल घेतात आणि मुख्यतः तो विकास आराखडा बनवण्यासाठी सुद्धा त्या महापालिकांच्या प्रशासन भरपूर त्याच्यात वेळ घालवतं. परंतु हे सगळं हा सगळा गाजावाजा जेव्हा आपण पाहतो तेव्हा विकास आराखडा बनत असताना होणारा गाजावाजा ह्याच्या तुलनेमध्ये विकास आराखड्यांच्या अंमलबजावणीवर मात्र बिलकुल प्राधान्य दिलं जात नाही, बिलकुल वेळ दिला जात नाही. किंबहुना Mumbai च्या बाबतीत तरी मी जेव्हा अभ्यास करतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की Mumbai मध्ये दोन विकास आराखडे आत्तापर्यंत आले, त्या दोघांचंही अत्यंत अल्प असा अंमलबजावणीचं प्रमाण राहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, Mumbai साठीचा पहिला विकास आराखडा हा जेव्हा आला एकोणीसशे सदुसष्ट साली आणि सदुसष्ट ते एक्क्याण्णव या काळामध्ये या चोवीस वर्षामध्ये त्या पहिल्या विकास आराखड्याची जेमतेम सतरा टक्के ही त्याची अंमलबजावणी झाली. आज जेव्हा तिसरा विकास आराखड्याचं डॉक्युमेंट जाहीर झालं त्यावेळेला असं लक्षात येतं की एकोणीसशे एक्क्याण्णव साली आलेला दुसरा विकास आराखडा याचं सुद्धा अंमलबजावणीचं प्रमाण हे जेमतेम चोवीस टक्के राहिलं. अध्यक्ष महोदय, पहिली गोष्ट तर अशी आहे की हे मुळात सतरा टक्के आणि चोवीस टक्के आकडेच फसवे आहेत. ज्यांना स्टॅटिस्टिक्सचा आणि गणिताचा गेम कळतो त्यांना माहिती आहे की कशा पद्धतीने आकडेवारी ही बनवली जाते, आकडेवारी ही सांगितली जाते. अध्यक्ष महोदय, पहिला विकास आराखडा एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एक्क्याण्णव या कालखंडामध्ये त्याची अंमलबजावणी झाली आणि सतरा टक्के त्याची अंमलबजावणी झाली असं म्हणतात, किंवा त्याच्यानंतरच्या आराखड्याची चोवीस टक्के अंमलबजावणी झाली असं म्हणतात. तर हे सतरा टक्के आणि चोवीस टक्क्यामध्ये त्या कालखंडातलं काम नाही अध्यक्ष महोदय, त्याच्या अगोदर जे काम झालेलं आहे, म्हणजे Mumbai चा पहिला विकास आराखडा जरी एकोणीसशे सदुसष्टला आला तरी त्याच्या खूप अगोदरपासून Mumbai शहर बसलेलं आहे आणि त्यामुळे अगदी ब्रिटिशांच्या काळापासून जी कामं झाली त्याचासुद्धा अंतर्भाव या सतरा टक्क्यामध्ये मोजला जातो, त्याचासुद्धा अंतर्भाव या चोवीस टक्क्यामध्ये मोजला जातो आणि एक आकडा सांगितला जातो की आम्ही एवढी याचा अंमलबजावणी केलेली आहे. ब्रिटिशांच्या काळात के ई एम हॉस्पिटल झालं तर ते सुद्धा अंमलबजावणीमध्ये धरलं जातं. एखाद्या पार्ले टिळक असोसिएशननी एक शाळा बांधली तर ती सुद्धा त्या अंमलबजावणीतलं प्रमाण मोजताना ही ग्राह्य धरली जाते. त्यामुळे Mumbai महानगरपालिकेने प्रत्यक्षात किती काम केलं, सतरा टक्के किंवा चोवीस टक्के केलं असं म्हणता येणार नाही, त्याची माहिती मी थोड्या वेळाने देईन. परंतु दुसरं कारण अध्यक्ष महोदय हे फसवं आहे म्हणण्याचं, त्याचं कारण हे आहे की विकास आराखड्याचं डेफिनेशन आपण M R T P section बावीसला पाहिलं तर तेरा वेगवेगळी कामं विकास आराखड्यांच्या माध्यमातून होत असतात आणि आमच्याकडे जे आकडे फेकले जातात अध्यक्ष महोदय ते या तेरा कामांमध्ये किती प्रगती झाली याच्याबद्दलचे नसतात अध्यक्ष महोदय, तर एखाद्या आराखड्यामध्ये किती भूखंड आरक्षित होते सार्वजनिक उद्दिष्टांसाठी, त्यापैकी किती भूखंड विकसित झाले त्याची फक्त ही माहिती दिली जाते आणि त्याच्या आधारावर अख्ख्या विकास आराखड्याचं ॲनालिसिस हे अध्यक्ष महोदय केलं जातं. हे ॲनालिसिस करायचा आकडा जरी योग्य नसला तरी आत्ता आपल्याकडे तोच आकडा आहे चोवीस टक्क्याचा. अध्यक्ष महोदय, हा Mumbai महानगरपालिकेने आकडा कुठून आणला, मी फक्त एक उदाहरण देतो म्हणजे माझा माझी जी सुधारणा मी जी सुचवतो आहे त्याचं संदर्भ लक्षात येईल. अध्यक्ष महोदय, एकोणीसशे एक्क्याण्णवच्या विकास आराखड्यामध्ये पाच हजार सातशे एकोणऐंशी भूखंड हे सार्वजनिक उद्दिष्टांसाठी आरक्षित होते आणि महानगरपालिकेने दावा केलेला आहे की ह्या पाच हजार सातशे एकोणऐंशी पैकी एक हजार तीनशे अठ्ठावन्न भूखंड विकसित झालेले आहेत. ते रफली काहीतरी चोवीस पॉईंट झिरो वन पर्सेंट वगैरे एवढं येतं आणि त्यामुळे Mumbai महानगरपालिकेने असं म्हटलं की आम्ही चोवीस टक्के विकसित केला आहे. अध्यक्ष महोदय, हे चोवीस टक्के आकडा का फसवा आहे, तर त्याचं कारण हे आहे की मुळात हे जे पाच हजार सातशे एकोणऐंशी भूखंड आहेत आणि त्यापैकी तेराशे अठ्ठावन्न भूखंड विकसित झाले असा Mumbai महानगरपालिका दावा करते, तर हे भूखंड विकसित झाले कसे? अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती असेल की सदुसष्टचा आराखडा जेमतेम सतरा टक्के विक अंमलबजावणी झाली आणि तेव्हा मग विचार झाला एक्याण्णव साली की याचं प्रमाण अधिक वाढवण्याची आवश्यकता आहे आणि वेगवेगळे पद्धती, वेगवेगळे तरतुदी या विकास नियंत्रण नियमावलीमध्ये आल्या आणि विकास नियंत्रण नियमावलीपैकी एक तरतूद होती अकोमोडेशन रिझर्वेशन, म्हणजे एखाद्या भूखंडावर जर का काही रिझर्वेशन असेल तर त्याच्या मालकाने त्या रिझर्वेशनपैकी एक पंधरा वीस टक्के बांधकाम करून महापालिकेला हँडओव्हर करायचं आणि एक उर्वरित भूखंड त्यांनी वापरायचा. या अकोमोडेशन रिझर्वेशनच्या माध्यमातून या तेराशे अठ्ठावन्नपैकी चारशे अठरा भूखंड विकसित झाले. अध्यक्ष महोदय, दुसरी एक तरतूद विकास नियंत्रण नियमावलीमध्ये आली टी डी आरची, आणि ह्या टी डी आरच्या बदल्यामध्ये भूखंड मालक भूखंड देऊ शकतात आणि ह्या टी डी आरच्या बदल्यामध्ये नऊशे चौदा भूखंड महानगरपालिकेच्या ताब्यात आले विकसित होऊन. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अजून एक विकास नियंत्रण नियमावलीमध्ये कलम एकशे सत्तावीस आहे, ज्याच्या माध्यमातून परचेस नोटीस मालक देऊ शकतो की तुम्ही माझ्या प्लॉटवर रिझर्वेशन टाकलेलं आहे, दहा वर्ष झाली अजून प्लॉट आमचा तुम्ही संपादित करत नाही आहात, तर एकतर मला याचा बाजारभावाप्रमाणे मूल्य द्या किंवा मग हे रिझर्वेशन तुम्ही रद्द करा, अशा पद्धतीची ही परचेस नोटीस दिली जाते. ह्या परचेस नोटीसच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय बारा भूखंड हे महानगरपालिकेच्या ताब्यात आले. म्हणजे अध्यक्ष महोदय तेराशे अठ्ठावन्नपैकी तेराशे चव्वेचाळीस भूखंड हे मालकांच्या मेहरबानीने Mumbai महानगरपालिकेच्या ताब्यात आले आणि महानगरपालिकेने ॲक्विजिशन ॲक्टच्या अंतर्गत मेहनत करून स्वतः ठरवून इकडे मला हा भूखंड ताब्यात घ्यायचा आहे, इथे उद्यान बनवायचं, इथे शाळा बनवायची, इथे हॉस्पिटल बनवायचं, जे काही कारण असेल तर त्यासाठी महानगरपालिकेने स्वतःहून पुढाकार घेऊन संपादित आणि विकसित केलेल्या भूखंडांची चा आकडा आहे अध्यक्ष महोदय केवळ चौदा. त्यामुळे Mumbai महानगरपालिकेने विकास आराखड्याचं अंमलबजावणी ह्या निकषावर किती केली तर अध्यक्ष महोदय पाच हजार सातशे एकोणऐंशी भूखंडांपैकी तेराशे अठ्ठावन्न नाही तर केवळ चौदा, आणि हे चौदाचं प्रमाण जर का आपण पाहिलं तर ते झिरो पॉईंट वन पर्सेंट आहे. अध्यक्ष महोदय Mumbai महानगरपालिकेचा हा चोवीस टक्क्याचा जो दावा आहे तो चोवीस टक्के Mumbai महानगरपालिकेने विकास आराखडाची अंमलबजावणी नाही केली, त्यांनी राबवला तो विकास नियंत्रण नियमावली जी विकासक आणि आर्किटेक्ट यांच्या माध्यमातून होत असते. अध्यक्ष महोदय आमच्यासारखे कार्यकर्ते जे या विकास आराखड्याला एक प्रकारची भगवद्गीता समजून आपापल्या विभागामध्ये विकासाचं काम करण्याचा प्रयत्न करतात, ही Mumbai महानगरपालिकेची जे काही अंमलबजावणीचं प्रमाण आहे हे आम्हाला बिलकुल मान्य नाही. आणि त्यामुळे जेव्हा आम्ही अभ्यास करतो तेव्हा असं लक्षात येतं की काय अडचण आहे महापालिकेची, तर अडचण मुळात ही आहे की Mumbai महानगरपालिकेच्या कार्यपद्धतीमध्ये विकास आराखड्यांची अंमलबजावणी हा विषयच नाही. अध्यक्ष महोदय, विकास नियोजन खात्यामध्ये आपण जा रात्री नऊ दहा वाजेपर्यंत काम करत असतात अधिकारी, परंतु काय कामं करत असतात, खाजगी विधेय विकासकाचे जे त्यांचे प्र प्रस्ताव येतात, त्याच्यावर रिमार्क्स देण्याचं काम विकास नियोजन खातं करत असते. तेही का तेही काम महत्त्वाचं आहे अध्यक्ष महोदय, त्या कामाला मी कमी लेखत नाही आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये पुढाकार घेऊन महानगरपालिका विकास आराखड्यांचा अंमलबजावणी करताना दिसत नाही. त्याचं कारण आहे की यंत्रणा नाही, त्याचं कारण आहे की कार्यपद्धतीचा भाग नाही, आणि त्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे की हे का नाही, यंत्रणा का नाही अध्यक्ष महोदय, कार्यपद्धतीचा भाग का नाही, कारण Mumbai महानगरपालिकेच्या हा कामाचा भागच दुर्दैवाने झालेला नाही. अध्यक्ष महोदय, विकास आराखड्याचं जे मूळ आहे, विकास आराखडा कुठून आला, तर विकास आराखडा हा M R T P section बेचाळीसमधून येतो. Mumbai महानगरपालिका कशाच्या आधारावर चालते, Mumbai महानगरपालिकेची कार्यपद्धती कुठे नमूद झालेली आहे, तर Mumbai महानगरपालिकेची कार्यपद्धती Mumbai महानगरपालिकेच्या यंत्रणेचा बेस आहे Mumbai महापालिका अधिनियम. अध्यक्ष महोदय, Mumbai महापालिका अधिनियमामध्ये कलम एकसष्ट आहे, ज्याच्यामध्ये तेवीस प्रकारांची कर्तव्य आहेत जी बंधनकारक कर्तव्य समजली जातात. आणि पुढे जर का आपण Mumbai महापालिका अधिनियम वाचलात तर वेगवेगळे चॅप्टर्स आहेत. एक कलम एकसष्ट मधल्या बंधनकारक कर्तव्य जी आहेत त्या प्रत्येक कर्तव्यांसाठी एक एक चॅप्टर असा वेगळा दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आणखीन त्या चॅप्टरच्या अंतर्गत आठ, दहा, पंधरा अशा पद्धतीची कलमं आहेत, ज्या कलमांच्या माध्यमातून कार्यपद्धती ठरते. अध्यक्ष महोदय, या सगळ्या Mumbai महापालिका अधिनियमाच्या बेसमधनं Mumbai महापालिकेची यंत्रणा निश्चित होते, त्यांची हायरार्की निश्चित होते, कुठली खाती निर्माण करायची ते त्या सगळ्याचा बेस हा Mumbai महानगरपालिका अधिनियम आहे. आणि Mumbai महानगरपालिका अधिनियमामध्ये सुद्धा विशेष करून कलम एकसष्ट आहे अध्यक्ष महोदय. कलम एकसष्ट हे बंधनकारक कर्तव्यांचा भाग आहे. आपण अध्यक्ष महोदय स्वतःही नगरसेवक होतात, आपल्याला माहिती आहे Mumbai महापालिकेच्या सभागृहामध्ये आपण एखादं काम जेव्हा ठासून मांडायचो की हे व्हायला पाहिजे तेव्हा आपण काय सांगायचो की हे बंधनकारक कर्तव्य आहे, कलम एकसष्टमध्ये या कामाचा समाविष्ट झालेला आहे. परंतु दुर्दैवाने अध्यक्ष महोदय, या कलम एकसष्ट मधल्या बंधनकारक कर्तव्यांच्या यादीमध्ये विकास आराखड्याची अंमलबजावणी याचा समावेश नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे ना विकास आराखड्याच्या संदर्भात चॅप्टर आहे, ना विकास आराखड्याच्या संदर्भामध्ये काही यंत्रणा आहे, ना काही हायरार्की आहे. आणि हे सगळं नसल्यामुळे अध्यक्ष महोदय कोणी कोणाला विचारायचं, सतरा टक्के फक्त का झाला, चोवीस टक्के फक्त का झाला, आणि चोवीस टक्केचा आकडा सुद्धा खोटा आहे, हे अध्यक्ष महोदय विचारायचं कोणाला, अशा पद्धतीचा प्रश्न पडतो. विकास आराखड्यांच्या अंमलबजावणीसाठी एकेकाळी Mumbai महानगरपालिकेमध्ये वेगळे अधिकारी असायचे अध्यक्ष महोदय. टाउन प्लॅनिंग स्कीम निर्माण झाल्या त्या टाउन प्लॅनिंग स्कीमसाठी वेगळे अधिकारी असायचे अंमलबजावणीसाठी अध्यक्ष महोदय. परंतु आज जर का आपण Mumbai महापालिकेची यंत्रणा पाहिली तर अतिशय दयनीय अशी परिस्थिती आहे. विकास आराखड्याच्या निर्मितीसाठी जेवढा वेळ Mumbai महानगरपालिकेचे अधिकारी देतात तेवढा वेळ पुढच्या वीस वर्षामध्ये अंमलबजावणीमध्ये मात्र देत नाहीत आणि त्यामुळे ह्याला कुठेतरी अकाउंटेबिलिटी आणण्याची आवश्यकता आहे. परंतु अकाउंटेबिलिटी आणण्यासाठी आधी कर्तव्य असलं पाहिजे आणि त्यासाठी कलम एकसष्टमध्ये आपण ही हे कर्तव्य म्हणून आणण्याची आवश्यकता आहे. मी आपल्या माध्यमातून या विधेयकाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय दोन मागण्या करतो. मंत्री माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरामध्ये मला त्या त्याचं उत्तर अपेक्षित आहे. पहिली गोष्ट पहिली गोष्ट अध्यक्ष महोदय दोन मागण्या शेवटी सांगतो की एकतर कलम एकसष्टमध्ये वेळोवेळी बदल झालेले आहेत, परंतु कलम एकसष्टमध्ये आजचा प्रासंगिक बदल करून
आशिष शेलार. हं. हं.
विकास आराखड्याची अंमलबजावणी याचा सुद्धा समावेश व्हावा एक. आणि दुसरी गोष्ट, Mumbai महानगरपालिकेमध्ये विकास आराखड्याच्या अंमलबजावणीसाठी स्वतंत्र कक्ष व्हावे. डेव्हलपमेंट प्लॅन नावाचं डिपार्टमेंट आहे, परंतु इम्प्लिमेंटेशन ऑफ डेव्हलपमेंट प्लॅन असं एक स्वतंत्र कक्ष असावा आणि असे आदेश महापालिकांना द्यावे. अध्यक्ष महोदय, जवळजवळ सत्तर हजार लोकांनी विकास आराखड्याच्या संदर्भामध्ये जे सजेशन ऑब्जेक्शन्स इन्व्हाइट झालं होतं त्याच्यामध्ये भाग घेतला. सव्वा कोटीच्या शहरामध्ये सत्तर हजार सजेशन्स येणं हा सुद्धा एक खूप चांगला आकडा आहे. अध्यक्ष महोदय, एका बाजूने Mumbai महानगराचे नागरिक हे सहभाग घेत आहेत विकास कामांसाठी, परंतु हे करत असताना जर का महापालिकेचं कर्तव्यच नाही आहे विकास आराखड्याची अंमलबजावणी, हे जर का त्या सत्तर हजार लोकांना कळलं तर त्यांचा भ्रमनिरास होईल अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे हे ह्या सुधारणा होणं अत्यंत गरजेचं आहे. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की या सुधारणांचा त्यांनी सकारात्मक विचार करावा.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार सोळाचे विधानसभा विधेयक क्रमांक अकरा Mumbai महानगरपालिका सुधारणा विधेयक दोन हजार सोळा विचारात घेण्यात यावे. आशिष शेलार.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य पराग अळवणी यांनी जे विधेयक मांडलं आहे त्याला समर्थन द्यायला अध्यक्ष महोदय मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, त्यांनी अपेक्षा अशी व्यक्त केली आहे की कलम एकसष्ट जे Mumbai महानगरपालिका अधिनियमातली आद्य कर्तव्य स्पष्ट करते, त्यामध्ये अध्यक्ष महोदय विकास आराखड्याच्या बाबतीसाठी अंमलबजावणीसाठी एक स्वतंत्र कक्ष असावा व त्यासाठी कालबद्ध कृती योजना असावी. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, सेक्शन सिक्स्टी वनमध्ये एक नवीन य असा अजून उपकलम टाकून, पोटकलम टाकून त्या पोटकलमामध्ये त्या बाबतीत मुंबईच्या विकास आराखड्यात विवक्षित केलेल्या कोणत्याही बाबीकरता आरक्षण वाटप आणि संकल्पचित्र याच्याशी संबंधित तरतुदीची अंमलबजावणी करणे अशा स्वरूपाचा प्रस्ताव त्यांनी कलम एकसष्टमध्ये पोटकलम य टाकून अपेक्षित केलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्याचं समर्थन मी का करतो अध्यक्ष महोदय, तर त्याचं पहिलं कारण असं आहे की आज ही योग्य वेळ आहे. Mumbai शहराचा विकास आराखडा हा नव्याने बनवला जातोय, अतिशय लोकशाही पद्धतीने बनवला जातोय की इतक्या मोठ्या लोकशाही पद्धतीने तो बनवला जातो की ज्याचा उल्लेख सन्माननीय सदस्यांनी केला की या मुंबईच्या विकास आराखड्याला परिपूर्ण बनवण्यासाठी मुंबईकर जनता इतकी जागरूक आहे की सत्तर हजार लोकांनी त्याच्यावर सजेशन्स ऑब्जेक्शन्स दिले. त्याच्या अगोदर एक्झिस्टिंग लँड यूज प्लॅनला पंचवीस तीस हजार लोकांनी दिले आणि आज स्वतःचं म्हणणं मांडण्यासाठी Mumbai महानगरपालिकेच्या तळघरातील त्या भागाकडे जिथे सुनवाई होते तिथे लोक कुपन घेऊन उभे आहेत आणि आता म्हणजे आता नाही पण कुपन घेऊन उभे असतात आणि स्वतःचं म्हणणं मांडतात. एवढी ओव्हर इन्व्हॉल्वमेंट लोकांची आहे, पण प्रत्यक्षात त्याच्या अंमलबजावणीसाठी काय तर डी पी डिपार्टमेंटमध्ये फक्त रिमार्क्स देणे. आणि त्यामुळे पहिला मुद्दा आहे की आजच्या घडीला हे अतिशय आवश्यक आहे. या आवश्यक दुसरा मुद्दा त्यासाठी हा आहे की ह्या डी पी प्लॅनच्या मुंबईच्या आत्ताच्या विकास आराखडा आधी एक विकास आराखडा आला, जनक्षोभ उसळला अध्यक्ष महोदय, आणि मग त्यावेळेच्या अगोदरच्या डी पी प्लॅनवर सन्माननीय सदस्य अमित साटम होते, मी होतो, आम्ही सदस्य सगळे, आपणही असाल कदाचित, एअरपोर्टला सन्माननीय मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलो आणि मग त्याच्यावर ओपन स्पेसच्या बाबतीत आम्ही एक स्टे घेतला आणि मुख्यमंत्री महोदयांना आपणही होतात सदस्य म्हणून आणि सांगितलं की ह्या डी पीवर स्टे दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ह्या डी पी प्लॅनचं महत्त्व इतकं आहे की असं म्हटलं जातं की तेव्हाचे एक आयुक्त, सिनियर I S अधिकारी हे त्या डी पी प्लॅनबद्दल त्यांनी भूमिका नीट मांडली नाही म्हणून त्यांना Mumbai महानगरपालिका आयुक्त पदावरून जावं लागलं. म्हणजे डी पी प्लॅनच्या प्रिपरेशनबद्दल शहरात वातावरण किती आहे, तर एक आयुक्त एका पदावर ना गेला असं म्हटलं जातं. सत्तर हजार लोक स्वतःचं म्हणणं मांडतात, टोकन घेऊन लाईनमध्ये उभं राहून स्वतःचं म्हणणं इम्प्लिमेंट करण्यासाठीचे मुद्दे मांडतात. आणि अध्यक्ष महोदय, इतक्या लोकशाही पद्धतीने बनलेला विकास आराखडा तो अनअकाउंटेबल पद्धतीने इम्प्लिमेंटेशनसाठी वाऱ्यावर सोडला जातो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य पराग अळवणी यांची जी पोट कलम वाढवण्याची मागणी आहे ती समर्थनीय ठरते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज स्थिती काय, कायद्याने विकास आराखडा इम्प्लिमेंट होतच नाही.
ज्यांना कायद्याचं नॉलेज आहे, माहिती आहे, ते सगळे सन्माननीय सदस्य सभागृहात आहेत किंवा बाहेर असतील, ते ऐकून त्यांना आश्चर्य वाटेल की सगळं डी पीचं इम्प्लिमेंटेशन हे Mumbai महानगरपालिका अधिनियम म्हणजे B M C act eighteen eight eighty eight याच्यापेक्षा ॲक्टवर चालत नसून सर्क्युलर, पॉलिसीज आणि क्लॅरिफिकेशन्स याच्यावर चाललेलं अध्यक्ष महोदय इतका वेग पद्धतीने चालला. आणि म्हणून अध्यक्ष महोदय सेक्शन सिक्स्टी वनच्या आद्य कर्तव्यामध्ये तो येणं अभिप्रेत आहे. तीन छोटे मुद्दे अध्यक्ष महोदय मी मांडणार आहे. अध्यक्ष महोदय, पंचवीस टक्के पण डी पी प्लॅन इम्प्लिमेंट नाही, त्याची कारण मीमांसा कधीच झाली नाही. आताचा त्यांनी चोवीस टक्के म्हटलं, मी आयुक्तांना एस एम एस केला, हा महापालिकेच्या चोवीसमध्ये, आणि आयुक्तांनी मला एस एम एसवर सांगितलं की पंचवीस टक्के पण हार्डली आम्ही केला आहे, पण प्रत्यक्षात किती झाला आहे तो सन्मान्य सदस्यांनी सांगितलं आहे. कधी बिल्डरच्या मेहरबानीने, कधी ओनरच्या मेहरबानीने, कधी त्यांना जे फायदेशीर वाटलं की हे आता घेऊन करणार काय या भूखंडाचं, ह्या भूखंडाला ॲक्सेस नाही, रोड नाही ना, ॲक्सेस कुठून गल्लीतून, मग हा भूखंड आरक्षणात आहे तो दिला तर ॲक्विजिशनचे पैसे तर मिळतील, टी डी आर तर मिळेल, म्हणून त्यांना आवश्यक असतं म्हणून त्यांनी दिला, किंवा मग कोर्टाच्या जजमेंटने. आणि कधी कधी त्या काळामध्ये राज्य सरकारने इतके फरमान काढले की अगोदरच्या काळामध्ये तर कोणीच इथे ऐकायला नाही तिकडे, की त्यांच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय thirty seven one, thirty seven one A, thirty seven one two, no suggestion, no objection, कुठल्या विकासकाला वाटला बदलला.
Only decision.
आणि अध्यक्ष महोदय म्हणून माझी विनंती राहील की पहिलं तर स्वतंत्र कक्ष असलं पाहिजे, सेक्शन सिक्स्टी वनमध्ये नवीन पोटकलम असलं पाहिजे. अध्यक्ष महोदय त्या कक्षात कोण असलं पाहिजे त्याची सुद्धा जबाबदारी प्रशासनाने घ्यावी लागेल अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी पहिली मागणी राहील की त्यामध्ये ज्यांना फायनान्स आणि पी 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 मॉडेलवर डी पीचं ज्यांना फायनान्स आणि पी पी पीची माहिती आहे अशा एक्सपर्ट्सना त्या स्वतंत्र कक्षात बसवलं पाहिजे, नाहीतर पुन्हा ज्यांना डी पीमध्ये काम करण्याची सवय आहे तेच अधिकारी बसतील आणि परत वीस वर्षाने हा लाईन लावून आणि सत्तर हजार लोकांनी दिलेल्या सजेशन ऑब्जेक्शन नंतर जो विकास आराखडा येईल त्यावेळेला जे सदस्य असतील ते पुन्हा म्हणतील पंचवीसचं सव्वीस झालं, एक टक्का वाढला, बाकी पुढे काही झालं नाही. असे लोक त्यामध्ये स्वतंत्र कक्षात असले पाहिजे. दुसरं, एक्स जजेस पण यावर असले पाहिजे.
याचं कारण बऱ्याच अंशी आपल्याला माहिती असेल, जेव्हा मी इम्प्रुव्हमेंट कमिटीचा अध्यक्ष होतो त्यावेळेला, आता कदाचित मतदारसंघ आपला असेल तो, जुहू बीच ब्युटिफिकेशनमध्ये कोर्टाची ऑर्डर आली. सन्माननीय तेव्हाचे आयुक्त त्यांनी वेगळं त्याचं इंटरप्रिटेशन केलं, मग त्या इंटरप्रिटेशनवर आधारावर विकास आराखड्याच्या त्या बदलाबद्दल चर्चा झाली. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, लीगल आस्पेक्ट यामधले खूप आहेत आणि त्यामुळे फायनान्स, पी पी पीची माहिती असलेली आणि एक्स Mumbai हायकोर्टाचे जज ह्या त्या कक्षाचे सदस्य असले पाहिजे, माझी पहिली मागणी आहे. अध्यक्ष महोदय, सेक्शन सिक्स्टी वन बंधनकारक कर्तव्य सांगतं, सेक्शन सिक्स्टी सिक्स ऐच्छिक कर्तव्य सांगतं. आणि अध्यक्ष महोदय, सदस्यांनी हे सेक्शन सिक्स्टी वन मधल्या बदलाला अपेक्षित केलं म्हणून मी मांडतोय. या सेक्शन सिक्स्टी वनच्या बाबतीत रिव्ह्यू करणं ही काळाची गरज आहे. मी एक प्रस्ताव आणला होता गेल्या वेळेला, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर देताना तो मान्य केला आणि मला विनंती केली की आपण आपलं प्रायव्हेट मेंबर बिल मागे घ्या. मी मागे घेतलं. त्यावेळेला अपेक्षित आम्ही हे केलं होतं की Mumbai शहरातले recreation garden, play ground, garden आणि मैदानं ह्या सगळ्याला मेंटेन करणं, संरक्षित आणि सुशोभित करणं हे ऐच्छिक कर्तव्यात टाकू नका, ते बंधनकारक कर्तव्यात टाका. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला मान्यता दिली. या निमित्ताने माननीय मंत्री महोदय, हा बदल केलेला प्रस्ताव किंवा बिल बी एम सी ॲक्टमधल्या बदलाचं कधी आणणार त्याचंही उत्तर द्यावं. मी सांगत होतो की सेक्शन सिक्स्टी वन रिव्ह्यू करण्याची गरज यासाठी आहे. असे बरेचसे गोष्टी आहेत की जे आज कालबाह्य झाल्या. म्हणजे सन्मान्य सदस्य अतुल भातखळकरजी, आपण ऐकलं तर आपल्याला आश्चर्य वाटेल की आजही बी एम सी ॲक्टमध्ये बंधनकारक कर्तव्यामध्ये रोड Mumbai तले पाण्याने धुणं हे बंधनकारक कर्तव्य आहे.
पाण्याने धुवायचे
कारण अठराशे अठ्ठ्याऐंशी खाली त्यावेळेला जुनी जर आपण फोटो बघितले तर तो पोटलीत घेतलेला माणूस तो असा चामड्याची ती पिशवी घेऊन रस्ता धुतो.
नाही नाही टँकरनी पाणी सोडायचे, टँकरनी पाणी सोडायचे रोडवर साफ धुण्या धुण्यासाठी.
त्यानंतर आज ते शक्य आहे का अध्यक्ष महोदय? शक्य नाही. काळानुरूप रोड धुणं या शक्य आहे की नाही तर नाही असेल शक्य. पाण्याची तेवढी गर-, गरज आहे तेवढीच पाणी Mumbai शहराला चोवीस तास मिळत नाही. बदल करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, ब-, अपेक्षित हेही आहे की आज एका कायद्यामध्ये मोटर व्हेकल्स ॲक्टमध्ये it is a mandatory duty for every citizen की त्याने रस्ता क्रॉस करताना झेब्रा क्रॉसिंग जिथे पेंट केलंय तिथूनच करावं. हे मॅन्डेटरी आहे, बंधनकारक आहे. पण तो झेब्रा क्रॉसिंग पेंट कोणी करावा ते महापालिकेला बंधनकारक नाही.
ते ऐच्छिक आहे, त्यांना वाटेल तेव्हा ते करतील. आणि ते नसेल म्हणून जर कोणी क्रॉस केला आणि ॲक्सिडेंटने गेला तर त्याला मोटर व्हेकल्स ॲक्टमध्ये प्रश्न विचारला जातो, तू झेब्रा क्रॉसिंग करताना तिथे होत त्या पेंट केलं त्या जागेवर ना केलंस का नाही, मग तुला तुझे बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या मिळणार नाहीत. सांगण्याचा मुद्दा, ऐच्छिक कर्तव्य आणि बंधनकारक कर्तव्य याचा रिव्ह्यू करण्यासाठी एक समिती आज घोषित करा अध्यक्ष महोदय, हे अति आवश्यक आहे अध्यक्ष महोदय. आज डीपीच्या बाबतीतला त्यांनी मुद्दा मांडलाय तो जरुरी असताना असे बरेचसे मुद्दे असतील, त्यासाठी रिव्ह्यू कमिटी केली पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय रिव्ह्यू कमिटी करा एक, या स्वतंत्र कक्षामध्ये फायनान्स, पी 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 आणि एक जज यांना सम्मिलित करा दोन, आणि आर जी पी जी बंधनकारक करण्याबाबतीतली भूमिका सरकारने स्पष्ट करा. या तीन मागण्या मी मांडतो आणि थांबतो.